पुण्यातील नवले ब्रिजजवळ धक्कादायक प्रकार, मद्यधुंद तरुणाकडून वाहतूक पोलिसांना दमदाटी, पोलिसांनी घेतलं ताब्यात. शहरातील नवले ब्रिजजवळ ड्रंक अँड ड्राईव्ह तपासणी दरम्यान एक धक्कादायक घटना घडली आहे. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या एका दुचाकीस्वारानं चक्क तपासणीसाठी थांबवलेल्या वाहतूक पोलिसांना दमदाटी केली. यावेळी संबंधित तरुणाने पोलिसांवर आरडाओरडा करत धक्काबुक्कीसारखाही प्रयत्न केल्याची माहिती समोर आली आहे. वाहतूक विभागाकडून नवले ब्रिज परिसरात नेहमीप्रमाणे मद्यधुंद चालकांविरोधात मोहीम सुरू होती. यावेळी संशयास्पद वाटलेल्या एका दुचाकीस्वाराला पोलिसांनी थांबवलं. तपासणी दरम्यान त्यांच्या श्वासातून मद्याचा वास आल्यानं त्याची टेस्ट घेण्यात आली. टेस्टमध्ये तो दारू पिऊन गाडी चालवत असल्याचं स्पष्ट झालं. टेस्टचा अहवाल समोर येताच संबंधित तरुण आक्रमक झाला आणि पोलिसांशी वाद घालू लागला. काही वेळातच त्याने पोलिसांना दमदाटी करण्यास सुरुवात केली आणि हाताने धक्काबुक्की सुद्धा करण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी वेळ न दवडता त्या तरुणाला ताब्यात घेतला. या संपूर्ण प्रकाराचा काहींनी मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट केलाय, तो सोशल मीडियावरती व्हायरल झाल्याचंही समजतंय. ही घटना पाहणाऱ्यांना चकित करणारी ठरली आहे. वाहतूक पोलीस निरीक्षकांनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. पुण्यात वाढत्या ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणामुळे वाहतूक शिस्तीवर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. प्रशासनाकडून अशा प्रकारांवर कठोर कारवाई केली जाते. नागरिकांनी देखील जबाबदारीने वागणं गरजेचं आहे. मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवणं केवळ स्वतःच नाही तर इतरांच्याही जीवाशी खेळ करणे. ही घटना अचानक घडली असली तरी पोलीस विभागानं दाखवलेला संयम आणि तत्परतेनं घेतलेली कारवाई नक्कीच कौतुकास्पद आहे.